badlapur च्या उल्हास नदीत पावसामुळे पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. नदी इशारा पातळीच्या वर वाहत असून यंदाच्या पावसाळ्यात पहिल्यांदाच नदीने एवढी मोठी पातळी गाठली आहे. गेल्या महिनाभरापासून पावसाचा लपंडाव सुरू असल्यामुळे नागरिक देखील चिंतेत होते. धरण पात्रात देखील कमी पाऊस झाल्यामुळे पाण्याची पातळी खाली गेली होती. मात्र रविवारी गेल्या चोवीस तासात झालेल्या मुसळधार पावसामुळे उल्हास नदी भरून वाहू लागली आहे. उल्हास नदीजवळील badlapur गावाकडे असलेली चौपाटी देखील पूर्णपणे पाण्याखाली आली होती. त्यामुळे अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी दोरखंड बांधून पाण्यात कोणी जाणार नाही याची दक्षता घेतली होती. उल्हास नदीत गेल्या सहा महिन्यांपासून जी जलपर्णी तयार झाली होती ती जलपर्णी वालिवली गावाजवळील पुलाजवळ अडकून पडली होती. मात्र रविवारी पहाटे झालेल्या मुसळधार पावसात संपूर्ण जलपर्णी आता वाहून गेली आहे. जलपर्णी काढण्याची कोणतीही यंत्रणा प्रशासनाकडे नसल्यामुळे पावसाळ्यातच पुराच्या पाण्यात जलपर्णी वाहून जाण्याची प्रतीक्षा केली जाते. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.